जिवलग मित्र विद्यार्थ्यांचा सोबती शिक्षण प्रवासाचा तळोदा तालुक्यातील प्राथमिक शाळांमध्ये एआयचा अभिनव वापर. आधुनिक काळात कृत्रिम बुद्धिमत्ता एआय सर्व क्षेत्रात प्रभावीपणे वापरली जात आहे. तळोदा तालुक्यातील शिक्षक व विद्यार्थी या प्रवाहात मागे राहतील असे नाही. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नमन गोयल व शिक्षणाधिकारी श्री भानुदास रोकडे यांच्या प्रेरणेतून गटशिक्षणाधिकारी श्री शेखर धनगर, विस्तार अधिकारी श्री वसंत जाधव व श्री ज्ञानदेव केदार यांच्या मार्गदर्शनाखाली तळोदा तालुक्यातील प्राथमिक शाळांमध्ये एआयचा वापर सुरू करण्यात आला आहे. शाळानिहाय एआयचा वापर. जिल्हा परिषद शाळा दलेलपूर, जेमिनाय व जेमिनाय लाईव्हच्या सहाय्याने विद्यार्थी गमतीशीर व ज्ञानवर्धक माहिती, ऐतिहासिक गोष्टी, भाषणे, चित्रनिर्मिती तसेच संभाषण कौशल्य विकसित करत आहेत. जिल्हा परिषद शाळा कढेल, विद्यार्थी चॅट जीपीटीद्वारे स्वनिर्मित प्रश्न विचारतात, गावाचे वर्णन, हवामान अंदाज यासारखी माहिती मिळवतात. बिंग इमेज क्रिएटरद्वारे नवनवीन चित्रांची निर्मिती करतात. जिल्हा परिषद शाळा धवळीविहीर, आपला परिसर प्राणी या घटकांतर्गत ॲनिमेशनच्या सहाय्याने प्राण्यांची ओळख मजेशीर पद्धतीने विद्यार्थ्यांना करून देण्यात आली. जिल्हा परिषद शाळा मालदा, रीड अलॉंग व स्टोरी व्ह्यू ॲपमुळे वाचनगतीत सुधारणा झाली. डिजिटल ग्रंथालयाच्या माध्यमातून सामूहिक वाचनाचा उपक्रम राबवला जात आहे. जिल्हा परिषद शाळा मोदलपाडा, अक्षरगटांवर आधारित शब्द, वाक्य एआयच्या सहाय्याने तयार करून विद्यार्थ्यांचा वाचन सराव अधिक प्रभावी करण्यात आला. जिल्हा परिषद शाळा तऱ्हावद, ऑडिओ स्टोरीज, गटवाचन, शब्दखेळ, चित्राधारित लेखन व एआयद्वारे शब्ददुरुस्ती वापरून विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास व लेखन कौशल्य वाढवले जात आहे. विद्यार्थ्यांमध्ये नवे बदल. या उपक्रमामुळे विद्यार्थी लहान वयातच प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग शिकू लागले आहेत. त्यांच्या भाषिक कौशल्यात वाढ, आत्मविश्वासात वृद्धी, शब्दसंपत्तीत भर तसेच एकविसाव्या शतकातील आव्हानांना सामोरे जाण्याची क्षमता विकसित होत आहे. तळोदा तालुक्यातील हा प्रयोग शिक्षण क्षेत्रात एक नवा आदर्श ठरत असून एआय हा विद्यार्थ्यांचा जिवलग मित्र ठरत आहे. SK Public Voice न्यूजसाठी तळोदा प्रतिनिधी अरविंद गावित यांचा खास रिपोर्ट.